नमस्कार, Ruchira Delicious Food आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण केवळ पालेभाज्यापासून पदार्थ बनवणार आहोत. तो पदार्थ घरातील लहान थोर सर्वांनाच आवडणार आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे कांद्याची पात, पालक, मेथीची भाजी, कोथिंबीर, करडीची भाजी. याच्या व्यतिरिक्त तुम्ही चवळी, शेपू ज्या भाज्या आवडतात त्याही घ्यायच्या, ज्या आवडत नाहीत त्याही भाज्या घेतले तरी चालतील. त्या निमित्ताने आपल्या सर्व पालेभाज्या पोटामध्ये जाण्यास मदत होते. सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. कांद्याची पात ही चिरून घेतलेली आहे. बाकीच्या भाज्या चिरून घेऊयात. पदार्थामध्ये घालण्यासाठी वाटण तयार करून घेऊया. 1 चमचा जिरे, 15-20 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अतिशय तिखट अशा 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. याप्रमाणे थोडंसं ओबडधोबड वाटण तयार करून घ्यायचं. एक मोठा बाउल घेतलेला आहे. त्या बाउलमध्ये 2 वाट्या बेसन घालून घ्यायचं. यात आता आपण 2 चमचा रवा घालणार आहे. हा रवा जाड असला तरी चालेल किंवा बारीक असला तरी चालेल. यामध्ये आपण 2 चमचा तांदळाचं पीठ देखील घालून घेणार आहे. तांदळाचं पीठ रवा दोन्ही घातल्यामुळे पदार्थ एकदम खुसखुशीत होणार आहे. 1 चमचा ओवा हातावर थोडंसं क्रश करून घालू. 1 चमचा शहाजिरे देखील घ्यायचे. जिरे आपण वाटून घेतलेले आहेत. शहाजिरे असेच घालायचे. थोडासा हिंग, तयार केलेलं वाटण, 2 चमचे लिंबाचा रस, चवीनुसार मीठ. घातलेले पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण चिरून घेतलेल्या सर्व पालेभाज्या घालायच्यात. यामध्ये लहान अर्धा चमचा हळद देखील घालून घ्यायची. अर्धा चमचा तिखट, हिरवी मिरची देखील घातलेली आहे. थोडंसं तिखट देखील घालायचं. पालेभाज्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये आता 2 चमचा पाणी घालून घेऊ. खूप पाणी घालायचं नाहीये, अगदी 2 चमचा पाणी घातलेलं आहे. एकदम घट्ट असं आपल्याला पीठ तयार करायचं आहे. खाली अजून थोडंसं पीठ आहे, त्यासाठी परत 2 चमचा पाणी घालून घेते. याप्रमाणे आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. असं पीठ मळण्यासाठी केवळ आपण 4 चमचाच पाणी घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम केलेलं आहे. त्यातील 1 चमचा तेल या पिठामध्ये घालून घ्यायचं मोहन म्हणून.
पिठामध्ये मोहन व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रवा तांदळाचं पीठ घातलेलं आहे, त्यासाठी केवळ एकच चमचा मोहन घालून घ्यायचं. कडक तेलामध्ये आता आपण छोटे छोटे भजे करून तळून घेऊया. जसं कांद्याचे खेकडा भजे असतात त्याप्रमाणे हे भजे आपल्याला करून घ्यायचे. हे घातलेले भजे तेलामध्ये वर खाली करून लालसर रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तेल खूप कडकडीत झालं असेल तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायचे. केवळ 2 मिनिटांमध्ये भजे एकदम कुरकुरीत तळून झालेले आहेत. पहा, एकदम लालसर रंग आलेला आहे. काढून घेऊया. गॅसची फ्लेम हाय करून तेल थोडंसं कडकडीत करून घ्यायचंय. मग दुसरा टप्पा आपण तळून घेऊया. तेल फार कडकडीत झालं तर गॅसची फ्लेम मीडियम करायचंय. अशी ही पालेभाज्याची आपण खेकडा भजी तयार करत आहोत. खमंग खुसखुशीत पालेभाज्याची ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा. हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा देखील टप्पा तळून झाला, काढून घेऊया. पहा, एकदम कुरकुरीत असे ही भजे झालेले आहेत. असे ही भजे तुम्ही संध्याकाळच्या वेळी चहासोबत खाऊ शकता किंवा चटणी सॉस सोबत देखील तुम्ही खाऊ शकता. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.